जय दुर्गा मित्र मंडळ कारवली सार्वजनिक नवरात्रोत्सव वर्ष पंधरावे साजरे करत आहे. या नवरात्रोत्सवामध्ये वेगवेगळ्या दिवशी वेगवेगळे उपक्रम राबवण्यात आले. त्यातच भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त नेत्रसेवेचा पंधरवडा अंतर्गत नमो नेत्र संजीवनी अभियानमध्ये मोफत नेत्र तपासणी व चष्मे वाटप करण्यात आले. ज्या काही लोकांनी मोतीबिंदू असेल त्यांना शस्त्रक्रियेसाठी पुढे रुग्णालयात पाठवण्यात आले. हा उपक्रम देवाभाऊ चष्मे वाटप यांच्या सहकार्याने मोफत चष्मे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमामध्ये संस्थापक अध्यक्ष पवन यादव, जय दुर्गा मित्र मंडळाचे अध्यक्ष सुमित पाटील, उपाध्यक्ष राजेश विश्वकर्मा, सचिव श्री गणेश हलवाई, सहसचिव चौदाराम चौधरी, खजिनदार बजरंग शिंदे, सल्लागार गोविंद कामिनवार, चंद्रभान पाल, अंकुश लघुशेट्टी यासह मित्रमंडळ यांनी विशेष सहभाग घेऊन नेत्रशिबिर पार पडले. या शिबिराचा गावातील तसेच आजूबाजूच्या परिसरातील आसपास बाराशे लोकांनी नेत्र तपासणी करून सहाशे ते सातशे लोकांना फ्रीमध्ये चष्मा वाटप करण्यात आले.
नमो नेत्र संजीवनी अभियानाअंतर्गत सेवेचा पंधरवडा हा होत आहे आणि दृष्टीला आपल्या आयुष्यात फार महत्त्व आहे. वेळेवर चष्मा भेटला तर चौतीस टक्के उत्पादकता वाढते आणि नौ नैतिक उत्पन्न हा वीस टक्के वाढतो. दृष्टी नाही तर सृष्टी नाही आणि याची कडी विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीसला भेटत आहे. कारण विकास हा झालाच पाहिजे, जी डी पी हा वाढलाच पाहिजे आणि जी डी पी वाढवण्याचा मुख्य स्रोत हा डोळा आहे. माननीय पंतप्रधान यांच्या वाढदिवसानिमित्त माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब या लोकांनी मी विजन फ्रेंड साकीब गोरे आम्हाला बारा मतदारसंघामध्ये नेत्र तपासणी करून मोफत चष्मे वाटप, मोफत मत मोतीबिंदू शस्त्रक्रिया करण्याचे आदेश दिले आहेत. मी चौतीस वर्षाने दृष्टीसेवा करीत आहे. या चौतीस वर्षात सत्तावीस लाख नेत्र तपासणी झाल्यात, अठरा लाख चष्मे दिलेले आहेत आणि त्रेसष्ट हजार मोतीबिंदू शस्त्रक्रिया करण्यात आलेले आहेत. कोणतीही एन जी ओ नाही आहे. आम्ही आमचे पैसे कमवतो, आमची भाऊ आहेत, आमचे बहिणी आहेत. आपण आपल्यापेक्षा छोट्यांसाठी करा तर देव तुम्हाला क्षमा करल आणि देव तुम्हाला मोक्ष देईल. हा मोक्ष घेण्याचा मार्ग आहे आणि हा भारत आहे. भारतामध्ये प्रेम हा गंगा आणि यमुनासारखा वाहतो. ही नेत्र तपासणी करीत असताना आम्ही कोणाकडून एक रुपयाही घेत नाही, स्वतःचे पैसे आम्ही लावतो आणि लोकांपरत हा चष्मा पुरवतो. याचं कारण आहे का दृष्टीशिवाय मनुष्य प्रगती करू शकत नाही. दृष्टी नाही तर सृष्टी नाही. माणसाच्या आयुष्यात तीन बदल येतात.
पहिला बदल आहे लहानपण आणि त्याचा मुख्य स्रोत आहे लहानपणाचा हा शिक्षणावर आहे आणि ऐंशी टक्के शिक्षण हा डोळ्याला घेतला जातो. दुसरा बदल आहे तारुण्य. तारुण्यामध्ये दृष्टी जर दोष असला तर माणसाच्या प्रोडक्टिव्हिटीमध्ये विघ्न येतो. वेळेवर जर चष्मा भेटला तर चौतीस टक्के तुमचा उत्पादकता वाढते आणि वीस टक्के उत्पन्न वाढतो. तिसरा बदल आहे म्हातारपण. म्हातारपणामध्ये जर मोतीबिंदूवर वेळेवर उपचार झाला नाही, त्याच्यावर शस्त्रक्रिया झाली नाही तर मरेपर्यंत दृष्टी ही नष्ट होते आणि मनुष्य अंधारमय आयुष्य जगतो. हा कार्यक्रम माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी लावला आहे, जेणेकरून लोकांना वेळेवर चष्मे भेटले पाहिजेत, लोकांच्या मोतीबिंदूवर वेळेवर शस्त्रक्रिया झाली पाहिजे आणि माणूस हा ह्या जाचातनं दृष्टीदोषाच्या दा जाचातनं मुक्त झाला पाहिजे. नमस्कार. मी
आत्तापर्यंत किती तुम्ही चेकअप केलेत आणि किती चष्मे, अंदाजे किती चष्मे तुम्ही वाटलेत?
इथे या आजचा हा जो आमचा आहे हा अकरावा शिबिर आहे. बारा मतदारसंघामध्ये आम्हाला मुख्यमंत्र्यांचे आदेश आहेत. हा आजचा अकरावा मतदारसंघ आहे. इथे आत्तापर्यंत अडीचशे चष्मे गेलेले आहेत आणि सत्तेचाळीस मोतीबिंदू रुग्ण भेटलेले आहेत. सहा वाजेपर्यंत हा कार्यक्रम चालणार आहे आणि आमचा चष्मा पण तुम्ही बघाल तर आम्ही बायफोकल चष्मा देतो, ब्लू लेन्स देतो. बायफोकल ब्लू लेन्स चष्मा जर तुम्ही मार्केटमध्ये बघितला तर तो नऊशे ते बाराशे रुपयाला भेटतो, पण इथे तो मोफत आहे. मोतीबिंदू शस्त्रक्रिया तुम्ही करायला गेले तर तुम्हाला पंधरा हजार रुपयापासून एक लाख रुपयापर्यंत जाते, पण इथे ती मोफत आहे. तर तमाम अजून येणाऱ्या नागरिकांना आव्हान आहे का आपण या सुवर्ण संधीचा लाभ घ्यावा. त्याच्यामध्ये आपण गाडी आली पाहिजे. नाही नाही नाही, मग ते गाडी नाही येणार. नाही, खाली उतर, गाडी नाही येणार. गाडी ए, थांबा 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 थांबा, तुम्ही तिघे एक खाली या उभा राहिला.
इकडे बघा सगळे, इकडे बघा.
हा उधर बैठो,
इकडे बघा सगळे.
थांबा एक मिनिट उभं राहा. हा आता काढा.
ओके.